तुम्ही कुठून आलात?
मी बीड जिल्ह्यातून आलोय.
हा.
बीड जिल्हा, तालुका बीड.
हा, काय तुमची मागणी काय आहे?
मागणी काय आहे म्हणजे मागणी सांगायचा विषयच नाही. साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे आज मागणी काय आहे म्हणून.
हा हा
आज घरी झोपलेल्या माणसाला सुद्धा माहिती आहे माणसं बीडला का आलेत म्हणून, बीडहून मुंबईकडे का रवाना झालेत म्हणून. कारण इथं साऱ्या घरोघरी माहिती आहे की आपल्या लेकराच्या हातात पेन आहे, पण तो सरळ चालत नाहीये, कुठंतरी अडकतोय. हे अडकायचं कारण काय आहे? आपण फुल आपलं लेकरू फुल ह्याच्यामध्ये ह्या टक्केवारीमध्ये येत आहे, तर साऱ्या विषय होतोय, तरी पण ते नंतर घरी का बसतंय? काहीतरी त्याला कारण आहेत. हे आज आजोबाला सुद्धा, इथं आजोबा असतील, आजोबाला सुद्धा माहिती आहे की ह्याचं कारण काय. जरी त्यांचं शिक्षण नसलं झालं तरी त्यांना ते माहिती आहे की आपल्या पायाखाली खड्डा कुठे यायला लागलाय. हे खड्डा आपल्याला भरावा लागेल, कारण आपल्या मोर्चा पिढीला याचा खूप त्रास होणार आहे. कारण पहिला विषय वेगळा होता, हे साऱ्यालाच माहिती आहे. पाटील पाटील होता, पाटलाचा विषय गंभीर होता, पण आता या फाट्या फुटत फुटत चालल्या आहेत.
तो पाटलाचा तो एक काळ होता.
हा, ह्या फाट्या फुटत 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 चालल्या आहेत. ह्याच्यामुळे विषय कसा गंभीर झालेला आहे. एका झाडाला आता अनेक म्हणजे आता वाड्याचे गावं झालेले आहेत, त्याच्यामुळे विषय नाही. जमिनीचा कारभार कसा कमी आलेला आहे, तुकड्या तुकड्यात वाटून यायला लागलाय. म्हणजे विषय काहीतरी शिक्षणावरच आधारित झालेला आहे. त्याच्यामुळे ही आता काळाची गरज आहे. एक मिनिट स्टॉप. स्टार्ट करा.
आठवत नाही काही. आठवत.
तुम्ही म्हणता आणि तुम्ही लय बोला लागले. हा विषय मी 2012ला 12वीला होतो. त्यानंतर मी आपलं पोलीस भरती म्हणून बीड जिल्ह्यात गेलो. तिथून पुढे अभ्यास बिभ्यास केला, सारं व्यवस्थित होतं. पण तिथून मला बी दिसायला लागलं की बाबा आपल्या मागून काहीतरी पुढे जातंय, म्हणून विषय गंभीर झाला. शेती कमी असल्यामुळं परत गावाकडे यावं लागलं. आपल्याला शिक्षणाचा खर्च झापाना गेला. एक तर फीसचा विषय तसा व्हायला लागला, परत शिक्षणाचा खर्च झापाना म्हणून आपल्या आई वडिलांना जास्त त्रास होऊ नये म्हणून आपण आपल्या घरी आलो. पुन्हा काहीतरी जोडधंदा म्हणून त्याच्यात आपलं पोट भागाना गेलं. एक तर शेतीवर बी विषय व्हायना गेलाय. शेतीवर बी आपलं काय तर ते रोजचं ते रोजचं रोज त्याच्यामध्येच चाललंय. मग आपली पाटीलशाही कुठं राहायला लागली? मग पाटीलशाहीचा विषय तर संपतच लागलाय, पण परत आपल्या पुढच्या भविष्याचं लयच अवघड होईल. म्हणून आज मुंबई काय त्याच्या पलीकडे म्हणले ना, अलीकडून तिकडं आणि इकडं जरी म्हणले तरी जायची तयारी आहे. आणि दादांच्या कधी बी सोबत राहणार, एकनिष्ठ राहणार, प्रामाणिक राहणार. कारण दादासारखा माणूस कधी झाला नाही, कधी होणारही नाही आणि इतका प्रामाणिकपणा कोणात दिसणार बी नाही झाला. अण्णासाहेब पाटलांच्या माग दादा, दादाच्या माग सदैव पाठीमाग राहणार, विषय नाही. आणि हा पाटील म्हणूनच राहणार आणि ओबीसीतून आरक्षणच घेणार. एक मराठा, एक मराठा.